आणि जशी स्वराज्य रक्षक संभाजीराजांच्या मालिका आल्यानंतर जेवढा आनंद मला झाला ना, तसाच पुन्हा एकदा आनंद मला झाला. महाराष्ट्रापुरता मर्यादित माझ्या संभाजीराजांचं चरित्र त्या मालिकेतून दिसलं, या अभिमान आहे मला त्या डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा. आणि आता तर मोठ्या पडद्यावरती माझ्या धर्मवीर संभाजीराजांचा छावा चित्रपट, अरे एवढा गाजतोय, एवढा गाजतोय की जो पिक्चर बघन, जो पिक्चर बघन, जोशी जेवढी जेवढी थिएटर मध्ये लोक आहेत असा एकही मावळा नसेल तो पिक्चर बघताना रडला नाही. दादा किती जणांनी पाहिला फोटोवर करावं, बऱ्यापैकी लोक आहेत. आपल्या लहान मुलांना खरोखर एक वाक्य बोलू का, पोरांनी मध्ये डायलॉग पाठ केले होते, झुकेगा नाही. बघा, झुकेगा नाही हे वाक्य जर खरंच पोरांना शिकवायचं असेल ना, तो पुष्पा चित्रपट नाही, माझ्या धर्मवीर संभाजीराजांचा छावा चित्रपट दाखवा. आणि जेव्हा का जेव्हा का पोर छावा चित्रपट बघून येतील ना, तेव्हा छाती फुरफुरून माझ्या राजांसाठी सांगतील, अरे हाती घोडे हाती घोडे तोपे तलवारे फौज तेरी सारी है, पर जंजीरे में जकड़ा राजा मेरा आज भी सब पे भारी है, आज भी सब पे भारी है. चित्रपटातले डायलॉग येतात नवी कवी कलशांनी माझ्या शंभू राजांसाठी गायलेले. दाखवा ना तो छावा चित्रपट. पण बोलू, परवा चित्रपट पाहिला, आवर्जून पाहिला दादांना, कारण माझ्या शंभू राजांचा चित्रपट आणि मी जर तिथं नाही गेलो, कारण मला माहिती होतं मला एक तर कार्यक्रम येत रोज उठून, पण मी वेळ काढून गेलो. का गेलो माहिती आहे का? कारण जो तो विचारणार छावा चित्रपट येतोय, मलाही चार गोष्टी त्याच्याबरोबर बोलते आल्या पाहिजे, पण चित्रपटच पाहिला नाही आणि मोकार त्याच्यावर गप्पा मारायच्या, ह्याला काय अर्थ नाही. म्हणून दादांनो पिक्चर पाहायला गेलो. खरं तर पिक्चर इथून स्टार्ट आहे, सरळ महाराजांनी बुऱ्हाणपुरा लुटलेली दाखवले, शिवाजी महाराजांचं निधन झालं, तिथून बुऱ्हाणपुरा लुटली आणि तिथून लढाई डायरेक्ट संभाजी महाराजांना कैद केलेलं दाखवलंय. तो चित्रपट पाहिला आणि दादांनो जिथं माझ्या शंभूराजांना पकडलं ना, तिथून जो सीन होता ना, आई शपथ सांगतो, बारा वर्षाचा महासंघर्ष, माझ्या शंभूराजांना पकडलं, तिथून जे डोळ्यात पाणी होतं ना, थिएटर सोडून घरी आलो ना तरी डोळे ओले होते दादांना. मला एवढं रडू का आलं माहितीये, उभ्या बारा वर्षामध्ये जे माझ्या शंभूराजांचं बलिदान मी सांगायचं सुद्धा धाडस केलं नाही, ते बलिदान दादांना ज्या अर्थी या डोळ्यांनी पाहिलं ना हो, एक एक क्षण नव्हता बघवतो, एवढं प्रचंड दादांना माझ्या संभाजीराजांचं बलिदान त्या चित्रपटामध्ये दाखवलं. अनेक लोकांनी तर पार ठिया ठिया मांडली, तो ट्रेलर आला तेव्हा काही लोकांनी म्हटले की महाराज लेझिम खेळताना दाखवले. खर तर मोठ्या पडद्यावरती दाखवलाय, सगळेच काय महाराजांचे अभ्यासक नाही बरं का, पण त्यांना सुद्धा वाटलं कुठंतरी माझ्या शंभूराजांवरती चित्रपट यावा, त्या मावळ्याने काढला बरं का चित्रपट. पण आम्हाला नाही देखो दादांनो, एक तर स्वतः काही करायचं नाही, दुसऱ्याने केलं तर त्याला काहीतरी वाकडं आणायचं.
लेझिम खेळताना दाखवले म्हणून त्याच्यावर आक्षेप घेतला. संभाजीराजे काही नाचन गाज करत नव्हते, त्यांच्यावर स्वराज्याचा एवढा मोठा कारभार होता. आणि दादांनो, खरोखर तो चित्रपट पाहिला ना, मी आवर्जून बोलेल, त्या चित्रपटात माझ्या संभाजी महाराजांच्या चेहऱ्यावर जे हसू होतं ना, ते तेवढंच हसू होतं जे महाराज लेझिम खेळत असताना दाखवले. एवढं दुर्दैव वाटतं आमच्या महाराष्ट्राला. अरे साडेतीनशे वर्षानंतर उभ्या जगाला माझा संभाजी राजा कळतोय. निदान त्याच्या चित्रपटातल्या त्या सीन मधलं पाच मिनिटाचा आनंदाचा क्षण सुद्धा आम्हाला नाही दाखवला दादांनो. एवढी तर पापी माणसं दादांनो आपण. अरे प्रचंड हाल माझ्या संभाजीराजांनी भोगलेत. काय काय टीका केली, अरे संभाजीराजांच्या नावाने कोट्यवधी रुपये कमवले त्या चित्रपटानं. अरे कोट्यवधी नाही, तो माणूस अब्जाधीश व्हावा अशी माझी इच्छा आहे, कारण त्यांनी कोट्यवधी हिंदूंचे डोळे उघडले दादांनो. जो तो माणूस चित्रपट पाहतोय ढसा ढसा रडतोय. आज कळलं आम्हाला संभाजीराजे. पण काही काही चुकीचं सुद्धा करता बरं का, भावनेच्या आरी जाऊन. त्या बलिदान मासामध्ये तिथं कार्यक्रम, तो चित्रपट संपल्यानंतर लोक गारद देतात बघा. नका देऊ दादांनो, आणि द्यायचीच असेल ना व्हिडिओ बंद करा. लोक बाजूला माणसं दिसलं की आस्ते कदम आस्ते कदम. एक बोलू, प्रत्येक गोष्टीला कारण आहे. गारद कुठं ती दिली जाती? एखाद्या ठिकाणी राजांचं जर आगमन होत असेल तर तिथं दादांनो गारद दिली जाते. अरे तुम्ही आत्ता चित्रपट बघितलाय, आपल्या राजांच्या अशा हलाल केले, तिथं तुम्ही गारद देता. फक्त शोक पुरतं आणि तात्पुरतं एकोणीस फेब्रुवारी पुरती किंवा जयंती पुरती माझ्या राजांवरती ती भक्ती दाखवू नका हो. शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या राजाने ताईसाहेबांना तुमच्या कपाळावरचं कुंकू सुरक्षित राहावं, आम्हाला स्वाभिमानाने इथं बसता यावं म्हणून त्या राजाने बलिदान दिलंय, त्या बलिदानातून काहीतरी शिकावं. प्रचंड वेदना त्या राजांनी शिकल्या, आम्हाला नाही देखवलं दादांना. म्हणून तो चित्रपट तर प्रत्येक कानी जाऊन पहा, आवर्जून मी सांगेल. ते बलिदान दादांनो माझ्या संभाजीराजांचं प्रचंड वेदना दादांनो. इथंच किल्ले पुरंदरावरती जन्माला आलं. गेल्या वेळी बोललो ना, आताही वेळी बोलतो. अनेक आमदार खासदार झाले या पुरंदरच्या भूमीमध्ये बरं का. मी स्पष्ट बोललेल्या गोष्टीसाठी माझ्या संभाजीराजांबाबतीत मी माझ्या अंगावर घ्यायला काही तयार होईला. एवढा मोठा पुरंदर किल्ला आहे. ज्यावेळेस घाट आपण चढतो ना, दिवे घाट, मला मनोमन वाटतं बरं का, तिथं विठुरायाची मूर्ती आहे. नसून होय या मताचा मी नाही, पण त्या विठुरायाच्या मूर्ती पुढं त्या विठुरायाच्या पेक्षा दोन हात का छोटी का व्हायना, तिथं माझ्या धर्मवीर शंभूराजाची मूर्ती हे अशी तलवार घेऊन हवी होती. का माहितीये का? का येणाऱ्या जाणाऱ्याला प्रत्येकाला कळावं की आम्ही हा दिवे घाट चढून पुरंदर म्हणजे धर्मवीर संभाजीराजांच्या जन्मभूमीत आम्ही या ठिकाणी प्रवेश करतोय. पण दुर्दैव.